काय?
निम्म खरं निम्म.
कुठं वाटतंय तरी पण आपलं सेवा करायला आहे. किती दिवस राहणार आहे?
सव्वा महिना.
होय, लय दिवस राहणार आहे की राव तुम्ही. मग तुम्हाला मामांच्या बऱ्याच बाबांचे बरेच चमत्कार असतील. मामांनी ज्या जीवनात परत कोणाला काय दिलंय, कोणाला काय अडचणी मिटवल्या, ते ही बी माहीत पाहिजे की राव तुम्हाला.
नाही, पहिल्यांदाच आलो.
होय, बरं करमतंय का इथं आल्यावर?
हो.
का घरची आठवण येते?
नाही नाही.
कोणत्या खंडावर आहे तुम्ही?
हिरव्या.
हिरव्या खंडा. कुठं आहे हिरवं खंड? मग तुम्हाला नियम माहीत आहे का नाही इथला? जिथं आपलं खंड असतं तिथं आपण का म्हणे झोपलाय मग तुम्ही?
झोपायचं. ते अडचण आहे.
तिथं बाकी जी झोपले ती त्यांना नाही का अडचण?
नाही, तिथं जागा नाही ना.
उद्या समजा तुमच्याच घरचं एखादं काम आहे आणि जर तुम्हाला तिथं झोपावं लागतं, एक तुम्हाला 500 किलो सोनं गावलं आहे वाड्यात आणि तिथं तुम्हाला झोपायची जबाबदारी लागली, आता तुम्ही झोपणार का नाही तिथं अडचण आहे म्हणून? का सोनंच 500 किलो सोडून येणार?
नाही, तिथं अडचण आहे.
मग तुम्हाला सांगितलं 500 किलो सोनं गावलं आणि ती अडचणीतच आहे, तुम्ही तिथं सोडून येणार का झोपणार तिथंच?
तिथं आता.
काय काय करणार सांगा? ती सोनं सोडून येणार का तसं?
आई.
ही सांगते ती उत्तर बरोबर वाटतं, ही तर सोडून येतील का?
नाही.
आज 500 नाही 5000 गावलं तर सोडून येणार नाहीत, राखान बसतील तिथंच. मग ध्यानात ठेवायचं, आपली तळावर जी जी जबाबदारी आहे ती पारच पाडायची. तुम्ही म्हणताय पण तिथं दुसरे 10 जण झोपले असणार, झोपले ती का नाही?
हं.
तसं ध्यानात ठेवा. आता आज झोपलाय ठीक आहे, स्मशानभूमी जरी मेंढर असली आणि तिथं आपलं हिरवं खंड असले की आपण तिथं उसा लावून झोपायचंच.
उद्यापासून.
आता आज काय उचला उचली करू नका, आपण काय इथं उचला उचली करायला आलो ना, आपण सेवा करायला आलोय.
आजच्या दिवस.
पण रे पाणी दिलं का प्यायला जरा?
पाणी नेलंय तिथं.
अरे मग तिथं आहे ते आम्हाला माहीत आहे, आम्ही तुला कशामुळे मागतोय? अय राहू दे, जा, मी जाणार आहे खरात मामा संग बोलाय जरा. जा, झोपू नको लवकर, का झोपायला लागते? आणि पवाय जाऊ उद्या दुपारी. हा का रे
त्या दिवशी कारभार.
वाचलोय
हा.
तुझ्यावर तरी आलतीच बारी.
काय बोलले नाही ते अंग थर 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 थर.
बरं का, ध्यानात आलं ना? तिथं आपली कुठं बी असू देस, आता तुम्ही इथं न झोपल्यामुळं तिथं आम्हाला जाऊन आम्ही जाऊन झोपतोय. दादा या तुम्ही इकडं, नाहीतर परत डेंजर व्हिडिओला सामोरं जावं लागेल आपल्याला. बसा.
व्हिडिओ काढून
लाईट बंद करा की राव.
लाईटी तुम्ही गोर दिसाल असं म्हणल्यावर तुम्हाला अजून वाईट वाटेल होय. ह्या इकडं बस, सरळ बसा इथं.
आधीच.
ह्या बघा, आधीच लाईट बंद केली, आता तुम्ही कसं दिसताय बघा.
हा, लाईट चाला.
आणि हां असू
लाईट बंदच राहून दे.
नाही नाही नाही, लाईट नाही.
दे, हां इकडं बघ, मागं सारखा जरा, थोडं मागं सारखा.
इसरा की राव पटकन.
नाव काय तुमचं दादा?
राहुल नतो ठोंबरे.
ठोंबरे पाहुणं. आपण ह्याच्या आधी कधी राखले ते का शेळ्या मेंढ्या मामांच्या?
मागच्या वर्षी.
2000.
23.
होय, ह्या दादानी तुम्ही संगटच राखले ते काय?
हा.
बरं, आता तुमच्याकडे कोणता बाग आलता?
बागा नंबर 16.
16 आधी आलता, ही 4 आलता कधी तिकडे नाही?
नाही नाही.
होय. बरं, मामांच्या शेळ्या मेंढ्या तुम्ही राखाय आलाय, मामांचं काय चार चार दोन चमत्कार तुम्ही ऐकलेले असतील ते सांगा आम्हाला.
चमत्कार नाही सांगता येत. नाही माहिती.
तुम्हाला माहीत तर असतील.
माहिती.
आता जर कॅमेरा बंद केला, तुम्हाला जर एखादं म्हणलं तुम्हाला 2 किलो सोनं देतो, जरा बाळूमामांचा 4 चमत्कार सांगा, तर ध्यानात येतील का?
येतील. कॅमेरे बंद करा.
कॅमेरा बंद करा, कॅमेऱ्याची काय अडचण आहे आपल्या? बरं, लाईट बंद करतो.
देणार येणार लगी लगी थांबा.
बरं, जाऊ द्या, असू द्या. आता 6 महिना सेवेला आलाय का?
हां.
ह्याच्या आधी पहिल्यांदा सेवा का तिकडे किती दिवस केली 16 नंबरमध्ये?
5-6 दिवस.
कोण कारभारी कोण आहे 16 नंबरचं?
बाप्पा हातनूरकर.
अरे वा वा, त्यांचा नंबर आहे का?
नाही राव.
का
नंबर नाही द्यायचा.
नंबर पाहिजे की राव तुमच्याकडे. कोणत्या खांडावर आहे तुम्ही?
लावराच्या.
लाहोराचं खांड इथंच आहे ना?
ठीक आहे ते.
म्हणजे तुम्ही कसं का असाना पण थोडं जवळ आहे ह्यांच्यापेक्षा.
इथं आलो ते.
किती आहे ती खांडाव माणसं आता?
9 जण.
तुम्ही किती जण इथं झोपलाय?
पाच.
हे काय तिथं दोघं, इथं मी तिथं नाही, मी इथं.
मग तुम्ही इथं हातरून टाकलं, तुमच्या तिथं नाही का तुम्ही झोपत?
आहे काय ह्यांच्या पैसे आले झोपाय.
होय, गप्पा मार आपलं करमून जातं या.
हां.
असं आईवडिलांना घर सोडून कधी राहिला का महिना महिना, 2-2 महिना बाहेर?
राहिले की मागच्या वर्षी.
कुठं?
याच बाग्यात.
किती दिवस?
1.5 महिना.
आणि असं शाळेला ह्याला बाहेर कुठं राहिला का?
नाही नाही, शाळाच गावात आहे.
फक्त बाहेर घर सोडून राहिलाय म्हणजे मामाच्या तळावरच.
हा.
तर येताना काय काय घेऊन आला तुम्ही साहित्य?
कपडे.
हातराय पांघराय?
नाही, हातरा.